नमस्कार, आपण व्हिडिओ आठ ऑगस्टसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू ब बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टीमध्ये बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार पाचशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार पाचशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, चोवीस हजार पाचशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्टपासून खूप वरती बंद झालेलं आहे, त्यामुळे शक्यता आहे उद्यासुद्धा मार्केटमध्ये रॅली मिळू शकते अतिशय चांगली. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये पंचावन्न हजार चारशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजार चारशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या ऐंशी हजार पाचशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या ऐंशी हजार पाचशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, ऐंशी हजार पाचशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. उद्यासाठी स्टॉक आहे. त्याच्या आधी आपण कालच्यासाठी आजच्यासाठी एक स्टॉक दिला होता, तो कामत हॉटेल. कामत हॉटेल हा स्टॉक काल आपण दिला होता. कालच्या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, पाच टक्क्याच्या टार्गेटसाठी दिला होता आणि आज त्याने टार्गेट आपलं पाच टक्क्याचं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. जवळपास आपण जे काही व्हिडिओमध्ये स्टडीसाठी स्टॉक देतोय ते दररोज पाच टक्क्याचं टार्गेट पूर्ण करतायत. फक्त कंडिशन एकच असते की यामध्ये जर मार्केट बेरीज असेल तर तो स्टॉक अवॉइड करायचा आहे आणि बुलिश असेल तर तो स्टॉक घेऊ शकतो. आजचा स्टॉक उद्यासाठी आहे तो F S L. F S L हा स्टॉक आहे आणि हा स्विंगसाठी आहे, स्टडीसाठी आहे. डिस्क्लेमर आहे एक, फक्त आणि फक्त स्टडीसाठी हा स्टॉक आहे, कारण आपलं स्विंग टेक्निक अतिशय चांगलं चालतं आहे आणि हे तुम्ही आपल्या कोर्समध्ये शिकू शकता. येणारी बॅच आपली थोडीशी पोस्टपोन तारीख केलेली आहे, लवकरच ती तारीख कळवली जाईल, त्या दरम्यान तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. हा बाय आहे एफ एस एल, तीनशे सत्तर रुपयाला बाईंग आहे आणि टार्गेट आहे तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये पन्नास पैशाचं, पाच टक्क्याचं टार्गेट आहे आणि स्टॉप लॉस आहे तीनशे बासष्ट रुपये वी साठ पैशाचं. साधारण ह्याच्यामध्ये सुद्धा आपण one is to two risk reward maintain झालेला आहे, त्यामुळं अतिशय चांगले हे स्टॉक जातात. आणि फक्त यासाठी कंडिशन जी यूज करायची आहे ती म्हणजे उद्याला मार्केट बुलिश असेल तर हा स्टॉक घेऊ शकतो. त्यामुळे हा स्टॉक स्टडीसाठी तुम्ही उद्या पाहू शकता आणि कामत हॉटेलचं जे टार्गेट झाले ते तुम्ही बघू शकता. कालचा व्हिडिओ काढून बघा तुम्ही, तिथं कामत हॉटेलची लेवल वगैरे दिलं होतं, बरोबर त्यानं टार्गेट पाच टक्क्याचं केलेलं आहे. हे सर्व नॉलेज तुम्हाला आपल्या बॅचमध्ये येत असतं आणि येणाऱ्या रविवारी आपण एक सेमिनार आयोजित केलेला आहे, त्या सेमिनारला आपण जरूर अटेंड करा, त्याच्यामध्ये बरीचशी माहिती आपल्याला मिळेल. ऑनलाईन सेमिनार आहे, त्याची लिंक तुम्हाला नंतर पाठवून दिली जाईल, जरूर अटेंड करा. धन्यवाद.